स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. मित्राच्या विरोधात तक्रार केली म्हणून तरुणावर कोयत्याचा प्राणघातक हल्ला चढवण्यात आल्याची घटना नेरळ पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. सुमित कमलेश गायकवाड या तरुणावर आरोपी अभिषेक उर्फ बच्चू देविदास जोंधळे यानं हा प्राणघातक हल्ला केलाय. पाठीवर तसंच हातावर जबर जखम करत आरोपीनं दगडाचा सुद्धा मारा केलाय. सुदैवानं स्थानिक तरुण हजर झाल्यानं पुढील मोठी दुर्घटना होता होता टळली. जखमी सुमित यास रायगड हॉस्पिटल भिवपुरी येथे तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास एकवीस वर्षीय तरुण सुमित गायकवाड हा नेरळ मोहाचीवाडी येथील आपल्या घराच्या मागील पाण्याच्या टाकीखाली मोबाईलवर बोलत होता. या दरम्यान वाडीतील अभिषेक उर्फ बच्चू देविदास जोंधळे हा तरुण तिथे आला असता या दोघांमध्ये मागील भांडणाचा किरकोळ वाद झाला होता. मित्राच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात केलेली तक्रार या वादाची याला किनार होती. माझ्या मित्राच्या विरोधात तक्रार करतो का म्हणून अभिषेक जोंधळे यानं सोबत आणलेला धारदार कोयत्याचा प्रथम हल्ला हा सुमितच्या पाठीवर, त्यानंतर हातावर करत सुमितला गंभीर जखमी केलं. यावेळी पुढील वार सुमितनं चुकवला तर त्यावर दगडाचा हल्ला देखील अभिषेकनं केला. यावेळी स्थानिक तरुण मदतीसाठी धावल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला. मात्र जखमी झालेल्या सुमितला भिवपूर येथील रायगड हॉस्पिटलमध्ये तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी संपूर्णतः मोहाचीवाडी येथील ग्रामस्थ जमा झाले होते. सुरक्षेच्या दृष्टीनं नेरळ पोलीस देखील तात्काळ हजर होत गुन्हा दाखल करण्यात आला. सुमित सोबत सुरुवातीला वाद झालेले दोन अल्पवयीन मुलं यांच्यात चौदा एप्रिलच्या बाबासाहेब आंबेडकर या जयंती दिनी नाचण्यावरून वाद झाला होता. नशिली अंमली पदार्थांच्या सेवनात अखंड बुडालेले अल्पवयीन मुलं यांच्या विरोधात ही तक्रार नेरळ पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. या अल्पवयीन मुलांच्या खिशात पोलिसांना अंमली पदार्थ देखील सापडून आले होते. मात्र त्यांच्यावर ठोस पोलिसांनी कारवाई न केल्यानंच आज सुमितवर हा प्राणघातक हल्ला अल्पवयीन मुलांचा मित्र अभिषेक यानं केला. एकूणच नेरळ शहरात अंमली पदार्थांची सर्रास विक्री होताना दिसत असून तरुण याला बळी ठरतायत. याही अगोदर दोन अल्पवयीन मुलांनी नशेत कोयत्याचा हल्ला केल्याची घटना घडली होती. त्यामुळे पोलीस प्रशासनानं या गोष्टीकडे गांभीर्यानं बघण्याची गरज बनली. त्यामुळे आता याकडे पोलीस प्रशासन काय ॲक्शन घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.